गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. समर्थांनी सांगितलंच आहे की परमेश्वर म्हणत असतो की एखाद्या व्यक्तीला दुःख देऊन स्वतःसाठी माझ्याकडे आशीर्वादाची प्रार्थना करू नकोस, पण जर एखाद्या व्यक्तीला क्षणभरही आनंद देत असाल ना तर स्वतःच्या सुखाची अजिबात फिकीर करू नकोस. कारण का? कारण ते सुख आहे ना ते आपोआप तुला मिळून जाईल, तुला मागायची सुद्धा गरज नाही. पण आत्ताचा भक्त एवढा मागणी करतोय की भक्ती कमी करतो, पण त्याचे प्रश्न एवढे असतात ना, भयंकर प्रश्न असतात. नुसतंच देव देव करून देव भेटत नसतो, तर त्याला मन ही पवित्र असावं लागतं. बघा, एकीकडे आपण भक्ती करतो, देव देव करत असतो, पण आपलं मन पवित्र असतं का? म्हणजे भक्ती करणं आणि आपलं मन पवित्र असणं, आपला मनाचा निश्चय असणं, आपल्या मनावर ताबा असणं, ह्यासुद्धा गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. बघा, काही माणसं असतात भक्ती करतात, बघा उपासनासुद्धा करतात, भक्ती मार्गामध्ये सुद्धा आहेत, पण एक तडजोड म्हणून भक्ती करू नका, कारण ते तुमच्या जीवनाचं खास चैतन्य आहे, ती ऊर्जा आहे. आणि ही भक्ती जर तुम्ही म मनोभावे केली, मनातून केली ना, तर त्याचं फळसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. पण मनुष्य करतो काय की भक्ती करताना आळस करत असतो, उपासना करताना आळस करत असतो, वेगवेगळी कारणं देत असतो. पण ज्याचा दृढ निश्चय असतो ना, बघा आपण कधी कधी ऐकतो, एखाद्या कथेमधून ऐकतो की एक चोर होता आणि त्या चोराचा बघा संतामध्ये रूपांतर झालं. अगोदर तो भरपूर चोऱ्या करायचा आणि मग त्यांना बघा संतांची संगती लागली आणि संतांची सं संगती लाभल्यानं त्याच्या मनाचं परिवर्तन झालं. पण एक गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवायला हवी, बघा जे चोर असतात, गुंड बघा गुंड प्रवृत्तीचे असतात, त्यांच्या मनाचा दृढ निश्चय असतो ना, एवढा भयंकर असतो ना की ते कशाची तमा बाळगत नाही. पण भगवंतांना बघा परमेश्वराला हा दृढ निश्चय एवढा आवडतो ना की त्यांनी ठरवलं ना की मी हे करणारच, भले ती वाईट गोष्ट असेल, पण त्यांच्या मनाचा जो दृढ निश्चय असतो ना, तसा दृढ निश्चय जर भक्तीमध्ये असेल ना तर माणसाच्या जीवनामध्ये सुख निर्माण झाल्याशिवाय अजिबात राहणार नाही. म्हणजेच काय, म्हणजेच हा असा दृढ निश्चय. बघा, एखादा चोर असतो आणि तो चोर ब-, जेव्हा भक्तिमार्गामध्ये येतो, बघा कधी कधी आपण दहा दहा वीस वीस वर्ष भक्ती करून सुद्धा आपल्याला भगवंताचं दर्शन होत नाही, पण तो चोर काही क्षणात भक्तिमार्गामध्ये येतो आणि क्षणात संत होऊन जातो. बघा, ही भगवंताची लीला आहे ना. कारण का? कारण भगवंताला भक्तीमध्ये मन पवित्र लागतं, दृढ निश्चय लागतो. ज्याप्रमाणे एखादा विद्यार्थी असतो, बघा परीक्षेचा परीक्षा जवळ आलेली असते आणि परीक्षा जवळ आलेली असताना बघा तो अभ्यास करायला बसतो. रात्रीचे दहा वाजतात तो अभ्यास करायला बसतो. बघा दहा दहाचे अकरा होतात, एक तास होतो आणि मग त्याला झोप यायला लागते. आणि नंतर तो विचार करतो आपण थोडं झोपूया आणि नंतर परत अभ्यास करूया. पण जेव्हा तो झोपी जातो ना, परत सकाळ होते तेव्हाच तो उठतो. पण दुसरा विद्यार्थी असतो, पण तो झोपी मात्र जात नाही. तो अगोदर विचार करतो की मला हा पूर्ण अभ्यास करायचा आहे, मी नंतर झोपी जाईल. म्हणजेच काय, म्हणजे दोघांमध्ये फरक काय? एकाचा दृढ निश्चय आहे की तो हा हे काम पूर्ण केल्याशिवाय तो झोपणार नाही. पण एक काय म्हणतो की हे काम मी परत उठेल तेव्हा करेल. म्हणजे दृढ निश्चय आहे ना. दोघांची मनं पवित्र आहेत. बघा, पवित्र असूनसुद्धा ज्याच्या मनामध्ये दृढ निश्चय आहे तोच पूर्णत्वास प्राप्त होत असतो. बघा, दोघांची मनं पवित्र तर होतीच ना. कोणाच्या मनामध्ये शंका होती का? अजिबात नव्हती. पण मन पवित्र असूनसुद्धा दृढ निश्चय ज्याच्या मनामध्ये असेल ना, त्याचीच भक्ती पूर्णत्वास जात असते. आता आपण पाहूया की बघा, देव आणि भक्ताची निस्वार्थ सेवा असते ना, हे नातं असतं, ते कसं असतं? आपण आपल्या जीवनामध्ये दहा दहा वीस वीस वर्ष भक्ती करतो तरीसुद्धा परमेश्वराचं दर्शन घडत नाही. पण एखादा नास्तिक असतो, पण त्याचा दृढ निश्चय असतो, प्रत्येक कामामध्ये दृढ निश्चय असतो. पण जर त्याला संतांची कृपा झाली आणि या भक्ती मार्गामध्ये आला ना, तर येता क्षणीच भगवंत प्रगट होत असतात, येता क्षणीत भगवंत प्रसन्न होत असतात. तर चला आता पाहूया आपण. एक सुंदर गाव होतं आणि त्या गावामध्ये एक रामानंद नावाचा ब्राह्मण राहत होता. त्याच्या बायकोचं नाव होतं कलावती आणि रामानंद प्रभू श्रीरामांचं परम भक्त होते. दिवसभर त्यांच्या तोंडून जय श्रीराम निघत असे. रामानंद एकदम साधाभोळा आणि सरळ स्वभावाचा व्यक्ती होता.
पण त्याच्या घराची परिस्थिती एकदमच बिकट होती. कसं तरी दोन वेळचं जेवण त्यांना भेटत असं आणि तरीही रामानंदाच्या चेहऱ्यावर कधीच दुःख दिसत नव्हतं. रामानंदाची देवाप्रतीची आस्था कधीच कमी झाली नाही, म्हणून गावातील लोक त्याला पंडित रामभक्त म्हणून बोलवत असत. आणि गावात एक खूपच जुनं आणि लहान राम मंदिर होतं आणि रामानंद त्याच मंदिरामध्ये पुजारी होता. मंदिराच्या शेजारी असलेल्या छोट्याशा घरात तो राहत होता आणि दुसरीकडे त्यांची बायको रामानंदाच्या एकदम विरुद्ध स्वभावाची रागीट होती. तिचं नाव कलावती होतं आणि प्रत्येक गोष्टीवर राग करणं तिचा स्वभावच होता. देवाची पूजा पाठ करणं या बघा याच्याशी कलावतीचा दूरपर्यंत संबंधच नव्हता. बघा कधी कधी आपल्या घरामध्ये बघा आपण श्रवणाला बसतो, आपण बघा उपासनेला बसतो, आपण भक्तिमार्गामध्ये जा असतो, पण आपल्या घरामधले आपली मुलं असतात, आपली बायको असते, आपला आपला पती असतो. बघा याच्यापैकी एक जण असतो ना, तो नास्तिक स्वभावाचा असतो. तो भक्ती तर करत नाही, पण दर वेळेला काही ना काही टोमणे आपल्याला मारत असतो की तू ही भक्ती करू नकोस, तू भक्ती मार्ग करून काय करणार आहेस. तशाच पद्धतीची बघा ही कलावती होती आणि तिचा भक्ती मार्गाशी दूरपर्यंत संबंध नव्हता. ती कधी मंदिरात डोकावूनही पाहिली नाही. पंडित रामानंद रोज सकाळी सूर्योदय होण्याच्या अगोदर उठत असत आणि आंघोळ करून तासन तास पूर्ण भक्तिभावामध्ये श्रद्धेने देवाची पूजा करत असत. नंतर त्याच्या पत्नीला देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी सांगत असे. हा त्यांचा रोजचा दिनक्रम होता. कलावती रोज देवाला फक्त नैवेद्य बनवून देत असे. याच्या व्यतिरिक्त ती कधी मंदिरात सुद्धा गेलेली नव्हती. तिला हे पण माहीत नव्हतं की पंडित रामानंद रोज कशा प्रकारे देवाची पूजा करतात. तिला या गोष्टीचा काहीच रस नव्हता. ती तर दिवसभर घराच्या कामामध्ये व्यस्त राहत होती. आज ही रोजप्रमाणे पंडित रामानंदाने देवाची पूजा केली आणि आपल्या पत्नीला आवाज दिला, कलावती, देवताचं ताट तरी दे, किती वेळ झाला आहे, देव कधीपासून उपाशी आहेत. बघा, म्हणून कलावतीने आवाज दिला. थोड्याच वेळात कलावतीनं मंदिराच्या बाहेरून नैवेद्याचं ताट असतं ना, ते मंदिरात सरकवलं आणि म्हणाली, हे घ्या आणि खायला घाला तुमच्या देवाला. एवढं म्हणून ती बडबडत निघून गेली. तेव्हा रामानंदाची नजर नैवेद्याच्या ताटावरती पडली. ताटामध्ये फक्त गूळ आणि चपातीच होती. ते पाहून रामानंदाला हे समजायला वेळ लागला नाही की आज जेवण बनवण्यासाठी काही शिल्लक नाही. रामानंदाने देवाला हात जोडून माफी मागितली आणि जी चपाती गूळ होता ना, त्याचा नैवेद्य देवाला दाखवला.
रामानंद पूजा केल्यानंतर जेव्हा मंदिरातून बाहेर येतात तर पाहतात तर कलावती अंगणात झाडू मारत होती आणि काहीतरी बडबड करत होती. तेव्हा रामानंद म्हणाले, कलावती सकाळी सकाळी हे बडबडत आहेस, कधी कधी देवाचं पण नाव घेत जा, बघा थोडं पुण्य मिळेल. पंडित रामानंद हसत कलावतीला म्हणाले. कलावती ओरडतच म्हणाली, तुम्हीच घ्या हे पुण्य, मला काहीही गरज नाही. रोज तासन तास पूजा करत बसता, देवाने कधी तुम्हाला काही दिलं आहे का? घरामध्ये अन्नाचा एक कणसुद्धा नाही. जे होतं ते तुमच्या देवाला खायला घातलं, आता फक्त हवा खाऊन पोट भरा. एवढं ऐकताच बघा रामानंद म्हणाले, कलावती तू चिंता करू नकोस, देवावर विश्वास ठेव, तू बघ देव आपल्याला उपाशी ठेवणार नाही. पंडित रामानंद आणि त्यांची पत्नी कलावती या दोघांमध्ये अशा प्रकारे रोज वाद होत होते. अशाच प्रकारे त्यांचे जीव बघा दिवस दिवसेंदिवस जात होते. एके दिवशी पंडित रामानंदाला काही महत्त्वाच्या कामासाठी तीन चार दिवस दुसऱ्या गावी जायचं होतं. त्यामुळे रामानंद खूपच काळजीमध्ये आणि चिंतेमध्ये पडले होते की त्यांच्या अनुपस्थितीमध्ये त्यांच्या देवाची काळजी कोण घेणार बरं, आणि जाणं तर गरजेचं सुद्धा होतं. दुसऱ्या दिवशी पंडित रामानंद पत्नीला म्हणाले, हे बघ कलावती, मला एका महत्त्वाच्या कामासाठी चार दिवस दुसऱ्या गावी जायचं आहे, त्यामुळे तीन चार दिवस तुलाच देवाची काळजी घ्यावी लागेल. रामानंदाने आपल्या पत्नीला देवाची रोज कशी काळजी घेतात हेही सांगितलं. ते म्हणाले, तू रोज सकाळी पहिल्यांदा देवाला उठव, त्यांना आंघोळ घालून नैवेद्य दाखव आणि रात्र झाली ना की त्यांना परत झोपी गाव. कलावतीमध्ये म्हणाली, हो हो मला सगळं माहीत आहे, तुम्ही या आता आणि तुम्हाला उशीर होईल. दुसऱ्या दिवशी बघा देवाची लीला काय असते बघा, ज्याचं मन पवित्र असतं बघा, दृढ निश्चय असतो, त्याला कसा दर्शन देव देतो बघा. दुसऱ्या दिवशी कलावती सकाळी सकाळी उठून काम करू लागली की तेव्हा तिच्या लक्षात आलं की तिला देवालाही उठवायचं आहे. ती मंदिराच्या आतमध्ये गेली आणि म्हणाली, सकाळ झाली आहे, लवकर उठा आता देवा, असं म्हणून परत ती तिच्या कामाला लागली. काही वेळानंतर परत ती मंदिरामध्ये जाते. तिने पाहिलं तर देव अजून तसेच उभे होते. ती पुन्हा म्हणाली, अरे रामा, ऐकायला येत नाही का? उठा, सकाळ झाली आहे, मला अजून खूप सारं काम करायचं आहे. बघा तिला देवामध्ये काहीच हालचाल दिसली नाही. कलावतीला खूपच राग आला. ती रागाने लाल झाली आणि देवाला म्हणाली, शेवटचं विचारत आहे तुम्हाला, तुम्ही उठत आहात की नाही? पण देव अजूनही मौन उभे होते. आता तर कलावतीचा पाराच खूपच चढला होता.
ती रागाने बाहेर गेली आणि झाडू घेऊन आली. देवाला झाडू दाखवत ती म्हणाली, उठत आहेस की नाही, नाहीतर या झाडूने तुम्हाला. एवढं बघा ऐकताच प्रभू श्रीराम, सीता माता आणि लक्ष्मण बघा तिघेही हात जोडून कलावतीच्या समोर प्रकट झाले. आणि त्या तिघांना पाहून कलावती म्हणाली, आता समजलं का? तेव्हा प्रभू श्रीराम हात जोडून म्हणाले, माता आमच्यासाठी काय आज्ञा आहे? तेव्हा कलावती म्हणाली, विहिरीवरती जाऊन स्नान करून या, तोपर्यंत मी भोजनाची तयारी करून घेते. आणि ऐका, तुमचे कपडे पण धुवून घ्या, माझ्याजवळ खूप कामं आहेत. श्रीराम म्हणाले, जशी आज्ञा माता. असं म्हणून प्रभू श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण तिघेही विहिरीच्या दिशेने निघून जातात आणि काही वेळानंतर ते परत येतात. तोपर्यंत कलावतीनं जेवण बनवलं होतं. ती त्या तिघांचंच वाट पाहत होती. देव आल्यानंतर कलावतीनं त्या तिघांनाही जेवण वाढलं आणि म्हणाली, आता जाऊन मंदिरात बसा. त्यानंतर तिचं काम आवरू लागली. रात्र झाली तेव्हा कलावती पुन्हा एकदा मंदिरात गेली आणि म्हणाली, आता रात्र झाली आहे, तुम्ही झोपून घ्या, किती वेळ उभे राहणार. दुसऱ्या दिवशी सकाळी कलावती मंदिरात देवांना उठवण्यासाठी जाते आणि एक दोन वेळा त्यांनी उठवण्याचा प्रयत्न केला, पण ते उठलेच नाही. मग ती परत झाडू घेऊन आली आणि झाडू पाहून तिन्ही देव कलावतीसमोर प्रकट झाले आणि कलावतीसमोर हात जोडून उभे राहिले. कलावती त्यांना आंघोळ करण्यासाठी विहिरीवरती पाठवलं. जेवण बनवून तिचं राहिलेलं काम पूर्ण केलं. पंडित रामानंद येईपर्यंत ती रोज अशाच प्रकारे देवांची देखभाल करत होती. पंडित रामानंद जेव्हा घरी आले तेव्हा त्यांनी त्यांच्या पत्नीला म्हणाले, कलावती, तू देवाची काळजी व्यवस्थित घेत होतीस का? बघा. तेव्हा कलावती म्हणाली, हो हो, चांगली काळजी घेतली. तर मग आता सांग बघू, कशी काळजी घेत होतीस तू? पंडित रामानंदांनी विचारलं. तेव्हा कलावती म्हणाली, रोज सकाळी तुमच्या रामाला उठवत होते. पहिल्या दिवशी उठवून उठवून थकले मी, ते दोघेही उठायचं नावच घेत नव्हते. मग मी झाडू घेऊन गेली. जेव्हा मी झाडू दाखवून त्यांना घाबरवलं तेव्हा कुठे ते तिघे जण उठले. एवढं ऐकताच रामानंद ओरडून म्हणाला, कलावती, तू हे काय बोलत आहेस? तू देवाला झाडूने घाबरवलंस? तेव्हा कलावती म्हणाली, मग काय करणार होते, माझं ऐकतच नव्हते. हे ऐकून पंडित रामानंदानं आपलं डोकंच पकडलं आणि कलावती पुढे म्हणाली, उठल्यानंतर देवाला मी आंघोळ करण्यासाठी विहिरीवरती पाठवत होते, त्यानंतर त्यांना जेवायला देत होते आणि रात्र झाली ना की झोपवत होते. एवढे काम तुम्ही सांगितलं होतं ना. पंडित रामानंद कलावतींचं हे बोलणं ऐकून आश्चर्यचकितच झाले होते, कारण ते विचारात पडले होते.
की की कलावती हे काय बोलत आहे, ती वेडी झाली आहे का? त्यांनी कलावतीला विचारलं, कलावती तुझी तब्येत ठीक आहे ना? तू हे काय बोलत आहेस? कलावती म्हणाली, माझ्या तब्येतीला काही झालं नाही, मी तर एकदम ठीक आहे. कलावती रागानेच बडबडत होती आणि रामानंदला आपल्या पत्नीच्या बोलण्यावर जरासुद्धा विश्वास बसत नव्हता. तो पटकन त्या ठिकाणी गेला जिथे देव विराजमान होते. पंडितांनी पाहिलं की देवाच्या मूर्त्या जशाच्या तशा उभ्या आहेत. पंडित पळत विहिरीजवळ गेला, ज्या ठिकाणी कलावतीने तिन्ही देवांना आंघोळ करण्यासाठी बघा त्या विहिरीवर पाठवलं होतं. जेव्हा तो विहिरीवरती पोचला तर तो खूपच आश्चर्यचकित झाला. त्या ठिकाणी असलेली फुटलेली बादली सोन्याची झाली होती. बघा, देवाची जेव्हा लीला होते ना तेव्हा मनुष्य कसा श्रीमंत होतो. बघा, ती ती फुटलेली बादली होती सोन्याची झाली होती. शेजारी देवाचे कपडे ठेवले होते ते पण सोन्यामध्ये बदललेले होते. मग रामानंद पळत पळत त्या भांड्याजवळ गेला आणि ज्यामध्ये देवाने जेवण केलं होतं ती सगळी भांडी, ज्यामध्ये देवाने पूर्णपणे पाणी, ज्या ग्लासामध्ये पाणी पिलं होतं ते सुद्धा सोन्यामध्ये बदललेलं होतं. आता हे सगळं पाहून रामानंदाला विश्वासच झाला होता की कलावती खरं बोलत आहे. पंडित रामानंद परत मंदिरामध्ये येतात आणि देवाचे पाय पकडून रडू लागतात आणि म्हणतात, प्रभू मी रोज तासनतास तुमची पूजा करतो, पण आजपर्यंत तुम्ही मला कधी दर्शन दिलं नाही. पण कलावतीनं एकदाच निस्वार्थ मनाने तुमचं स्मरण केलं आणि तुम्ही स्वयं माता सीता आणि लक्ष्मण बरोबर माझ्या झोपडीमध्ये आलात. मी धन्य झालो देवा, मी धन्य झालो. त्यामुळे म्हणतात ना, देव सदैव निस्वार्थ आणि खऱ्या भक्तीची आशा करतात. म्हणून या कथेचं तात्पर्य काय समर्थांनी सांगितलेलं आहे, परमेश्वर असतो ना, परमेश्वराला तुम्ही पवित्र मनाने हाक मारा. तुम्ही किती वर्ष भक्तिमार्गामध्ये आहात याला अजिबात महत्त्व नाही, पण तुमचा दृढ निश्चय आणि पवित्र जर मनाने तुम्ही जर हाक मारली ना तर परमेश्वर नक्कीच धावून येतो. म्हणून सदैव निस्वार्थ आणि खऱ्या भक्तीची आशा करतात. कलावती देवाची भक्त नव्हती, परंतु तिने जे काही केलं ना ते निस्वार्थ भावनेने केलं, कारण तिच्या पतीने तिला देवाची काळजी घ्यायला सांगितली होती आणि ती तेच करत होती. ते देवाला भाळलं आणि ते स्वयं तिच्यासमोर प्रकट झाले. शेवटी देवाला फक्त खऱ्या आणि निस्वार्थ भावनेने स्मरण केलं ना तर देव आपल्या भक्ताचा आवाज नक्कीच ऐकतो.
समर्थांनी सांगितलेलंच आहे की ज्याने पवित्र मनाने भक्ती केली, दृढ निश्चय असेल ना, तर परमेश्वर दर्शन देतोच. कारण ज्याला हे समजतं ना की पृथ्वीवर आपण पाहुणे आहोत, मालक नाही, ज्याला हे कळलं ना तोच खरे जीवन जगत असतो. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, मनुष्याने किती पुस्तकं वाचावी, किती ज्ञान ग्रहण करावं, त्यापेक्षा मनुष्याचं मन किती पवित्र मनाने भक्ती करतो ना, हे खूप महत्त्वाचं आहे. ज्याप्रमाणे बघा एखादा भिकाऱ्याला सुद्धा परमेश्वर दर्शन देत असतो. एखादा नास्तिक मनुष्य असेल, त्याने आयुष्यभर देवाचं नावसुद्धा घेतलेलं नसेल, पण जर त्याने पवित्र मनाने जर परमेश्वराची भक्ती केली, परमेश्वराचं बघा या रूपाचे बघा त्याला वेड लागलं, तर परमेश्वर त्याला लगेच प्रसन्न होऊन दर्शन देतात. ही परमेश्वराची लीला आहे ना, या पवित्र मनामध्ये आहे. जर तुमचं पवित्र मनच नसेल, दृढ निश्चयच नसेल, आणि जर तुम्ही उपासना करत असाल, जर तुमचा विश्वास नसेल, जर तुम्ही टाइमपास म्हणून उपासना करत असाल, टाइमपास म्हणून भक्तिमार्ग करत असाल, तर देवसुद्धा तुमच्यासोबत टाइमपास करत असतो. म्हणून लक्षात ठेवा, आपली ही भक्ती आहे ना, हे खरं ज्ञान आहे, शंभर टक्के खणखणीत नाणं आहे. ते असं समजू नका. तुमच्या जीवनाचं सार आहे ना, या पूर्ण भक्ती मार्गामध्ये लपलेला आहे. म्हणून त्याचा आस्वाद घ्या, या परमेश्वराला जागृत करा. जोपर्यंत या अंतरात्म्यामध्ये श्रीराम जागृत होत नाही ना, तोपर्यंत आपल्याला सुखसुद्धा प्रेरित होणार नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की या भक्ती मार्गामध्ये तुला जोडायचं असेल, या भक्ती मार्गाचा तुला धागा बांधायचा असेल, तर या माळेमध्ये गुंफायचा असेल ना, तर तुला एक गोष्ट करायला हवी. बघा, मनावासना दुष्ट कामान ये रे, मना सर्वथा पाप बुद्धीन कोरे, मना धर्मता नीती सोडू नको हो, मनांतरी सार विचार राहो. बघा, याचा अर्थ असा, हे मना तू दुष्ट वासना बाळगू नकोस, कारण तू दुष्ट वासना बाळगशील ना तर तुझ्या जीवनामध्ये नाशच होणार आहे, तुझ्या जीवनामध्ये दुःखच निर्माण आहे. कारण ही वासना आहे ना, कित्येक बघा पुण्यांचा नाश करत असते. म्हणून वासनेच्या आहारी जाऊ नकोस. बघा हे मना कधीही पापबुद्धी ठेवू नकोस. म्हणजे बघा मना सर्वथा पापबुद्धी नको रे. तुझ्या मनामध्ये कोणाबद्दल सुद्धा पाप निर्माण होत असेल तर ते सोडून दे, ते अजिबात ठेवू नकोस. जर तू दुसऱ्याचं चांगलं पाहत नसेल तर तुझंसुद्धा चांगलं होणार नाही. म्हणून ते पाप ठेवून तू काय तू काय पुण्य कमावणार आहेस का? जर तुझ्या मनामध्ये पाप निर्माण होत असेल तर तुला येणारा दिवससुद्धा पापामध्ये निर्माण होत असतो. पुढे सांगितलेलं आहे, मना धर्मता नीती सोडू नको. हे मना धर्माने आणि नीतीने वागणं सोडू नकोस. जिथे धर्म घडला जातो ना, जिथे नीती बघा नीतीनं काम केलं जातं तर त्याचा विजयच होतो. बघा आपण महाभारतामध्ये सुद्धा पाहिलं, अर्जुन होता तो धर्माच्या बाजूने होता आणि कर्ण होता तो धर्माच्या विरुद्ध होता. तर विजय कोणाचा झाला? अर्जुनाचा झाला ना. बघा श्रीकृष्ण स्वारीसुद्धा या जगाचा दातासुद्धा अर्जुनासोबत होता. कारण जिथे धर्म असतो ना तिथे परमेश्वराला बोलवावं लागत नाही, तो स्वतः तिथे विराजमान होऊन जातो. म्हणून महाभारताच्या युद्धामध्ये अर्जुनाचा बघा पांडवांचाच विजय झाला ना. बघा पुढे समर्थांनी सांगितलेलं आहे, मना अंतरी सार विचार राहो. म्हणजे हे मना सदैव अंतरामध्ये सारासार विचार करत राहा. पण तो कोणाचा करायचा? तो विचार फक्त श्रीरामांचा करायचा. ज्या ज्या वैखरीमध्ये श्रीराम निर्माण झालेले आहेत, जागृत झालेले आहेत, तर अशी भक्ती तुझ्याकडून घडली जावो. आणि जेव्हा ही भक्ती तुझ्याकडून घडेल ना तर तू सर्वात श्रेष्ठ मनुष्य घडला जाशील. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की सद्गुरू आणि मनुष्यातील फरक तू जाण. जोपर्यंत सद्गुरू आणि मनुष्यामधला फरक तुला कळत नाही तोपर्यंत तुझ्याकडून भक्ती घडली जाणार नाही. श्री सद्गुरू म्हणजे कोण? जो आपल्यामधील जे हजार अवगुण असतात ना ते सर्व बाजूला करतात आणि एक सद्गुण बघतात, ते म्हणजे सद्गुरू. आणि मनुष्य म्हणजे कोण? जो आपल्यातील हजार गुणांना सोडून फक्त अवगुणाला बघतो तो म्हणजे मनुष्य असतो. बघा म्हणून सद्गुरू आणि मनुष्य यामधला जेव्हा तुला फरक कळेल ना तेव्हा तुझ्याकडून भक्ती घडली जाईल. आणि हीच भक्ती तुला तुझ्या जीवनामध्ये सुख निर्माण करेल, तुला तुझ्या जीवनामध्ये परमार्थाची गोडी निर्माण करेल. आणि जिथे परमार्थ श्रवण होतं ना, जिथे धर्माचा विचार केला जातो तिथे विजयच होतो. भलेही लेट होईल पण तुमचा विजयच होणार.
आत्तापर्यंत झालेल्या आपल्या बघा आपल्या जीवनामध्ये नकळत अवगुण घडलेले असतील त्यांना विसरून जा आणि नवीन जीवनाची सुरुवात कर. जोपर्यंत तुझ्या जीवनामध्ये नवीन युगाची सुरुवात होत नाही, नवीन परिवर्तनाची सुरुवात होत नाही, तोपर्यंत ही भक्तीसुद्धा व्यवस्थित घडली जाणार नाही. दृढ निश्चय मन पवित्र कर, एका क्षणात तुला परमेश्वर भेटून जाईल, एका क्षणात तुला प्रचिती येऊन जाईल आणि ही प्रचिती तुझ्या जीवनामध्ये नक्कीच येणार आहे. खूप दुःखी आहेस, घाबरू नकोस. येणारा काळ तुझा आहे, येणाऱ्या काळामध्ये वर्चस्व तुझं आहे. अजिबात घाबरू नकोस, कारण परमेश्वर तुझ्या नेहमी पाठीशी आहे. कसला विचार करू नकोस. वाईट विचार जरी मनात आले ना तर त्यांना बाजूला कर आणि चांगल्या माणसाची संगत कर, संतांची संगत कर. तुझा विजय निश्चित आहे. jay jay raghuvir samarth.